नमस्कार, जनजागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये दसरा हा सण घराघरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आज रोजी सोनं देऊन एक दुसऱ्यांची भेट घेतात आणि एक दुसऱ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतात. या सणाला नवरात्र महोत्सवचा शेवटचा दिवस मानला जातो. सोनं देऊन घेऊन सोन्यासारखं माणसाने जगलं पाहिजे. अजिंक्य रणदिवे. नगर परिषद कार्यालय तुळजापूर शारदीय महोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने विजयदशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देत श्री त्रिंबक ढगळे पाटील, सहाय्यक आयुक्त, नगर परिषद प्रशासन विभागीय धाराशिव, नगर परिषद कार्यालय तुळजापूर. अजिंक्य रणदिवे साहेब, मुख्य अधिकारी साहेब, नगर परिषद कार्यालय तुळजापूर, जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील सर्व मुख्य अधिकारी नगर परिषद तुळजापूर यांच्या मार्गदर्शनाखाली बी बी वैद्य, लोकशाही पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सोपान सुरवसे, रामभाऊ पवार, सिद्धेश्वर लांडे, बाळू लांडे यासह स्थापक प्रमुख श्री प्रफुल्लता बुरुडकर मॅडम, स्वच्छता निरीक्षक श्री दत्तात्रेय साळुंके सर, कार्यालयीन अधीक्षक चांगदेव ढोले सर, भंडारपाल बाप्पूसाहेब रोचकरे, लोकपाल शरद पवार सर, ग्रंथालय सज्जन गायकवाड सर, मुजुजापार शेख पाणी पुरवठा विशेष मोठे सर, नगर अभियंता Tondare sir, Sunil Pawar sir, Nagnath Kale sir, Siddique sir, Prashant Bulbule sir, Mahesh Garad sir, Pradeep Gholve नगर अभियंता, अग्निशामक विभागीय सर्व कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद कर्मचारी व्यवस्थापक कक्ष घाटशीळ रोड येथे सर्व भाविक भक्तांच्या, व्यापारी वर्गांचे, पोलीस प्रशासन विभागीय, स्वच्छता विभागीय यांच्या आज विजयदशमी दसरा निमित्त सोने देऊन आणि प्रसाद देऊन पुढील कार्यासाठी खूप शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळी नगर परिषद व्यवस्थापक कक्ष घाटशीळ रोड दर्शन मंडप कर्मचारी वर्ग श्री रामचंद्रकला, सुभाष मोगळकर, श्री राजाभाऊ सातपुते, श्री शिवाजी डोके यासह सर्व अधिकारी पदाधिकारी उपस्थित राहून एक दुसऱ्यांना शुभेच्छा देत दसरा साजरा करण्यात आला. Jan jagruti news, Beed.